नमस्कार, News Marathi 24x7च्या Batami Maharastrachi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातील जनतेला, स्वातंत्र्य सैनिकांना आणि शहीदांना अभिवादन केले. मुख्यमंत्री म्हणाले, मराठवाडा मुक्तीसाठी लढणाऱ्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांचे योगदान अमूल्य आहे. त्यांच्या संघर्षातूनच आजचा स्वतंत्र, स्वाभिमानी आणि प्रगत मराठवाडा उभा राहिला आहे. या ऐतिहासिक दिनानिमित्त आपण सर्वांनी समाजातील एकता, प्रगती आणि विकासाच्या वाटचालीला बळ द्यावे असं आवाहनही त्यांनी केले. तर या प्रसंगी मराठवाड्याच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य सरकार कटिबद्ध असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
सांगली आणि कोल्हापूरचं पुरा कुजलं आहे आणि वर्षानुवर्ष दुष्काळाने होरपळणारा मराठवाडा आपण बघितलाय. पण आपल्या सरकारने निर्णय घेतला की मराठवाड्याचा दुष्काळ हा आता आपल्याला भूतकाळ करायचा आहे. एकीकडे आपण कृष्णा खोऱ्यातलं पाणी हे त्याच्या पाठीशी हे सरकार निश्चितपणे उभं राहील हा विश्वास या निमित्ताने मी देऊ इच्छितो.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय अर्थात घाटीत सिझेरियन दरम्यान तरुण मातेला आपला जीव गमवावा लागला. फक्त 20 वर्षाची प्रियंका किरण गांगावे हिच्या मृत्यूमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. प्रियंकाच्या कुटुंबियाचा आरोप आहे की प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे प्रियंकाचा जीव गेलाय. पती किरण गांगवे, वडील संजय तरटे आणि मामा अनिल बरसावने यांनी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांना निवेदन देऊन न्यायाची मागणी केली. प्रियंकाच्या नवजात बाळाचं संगोपन सरकारने करावं, जबाबदार डॉक्टरांवर कडक कार्यवाही व्हावी आणि आम्हाला न्याय मिळावा अशी स्पष्ट भूमिका कुटुंबियांनी घेतली. एवढंच नव्हे तर मागण्या मान्य न झाल्यास मिनी घाटी रुग्णालयासमोर धरणे आंदोलन छेडले जाईल असा इशाराही त्यांनी दिलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. आपण आक्रोश मोर्चा इथं काढला होता, काय
यांचं म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी असिस्टंट जे आहेत जिल्हाधिकारी, यांचं काय बोलणं ते असं त्यांचं बोलणं आहे की आमचे जे संबंधित जे अधिकारी आहेत त्यांच्यावरती मी मोठ्या साहेबांशी डॉक्टर आपलं जे स्वामी सर आहेत, मोठे जे सर आहेत त्यांच्याशी बोलून संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई करण्याचं, त्वरित कारवाई करण्याचं आम्ही प्रयत्न करू म्हणे. आणि त्याच्यानंतर ते म्हणतात की जे चौकशीचं अहवालाचं काय झालं याच्याबद्दल आम्ही चर्चा करू, तुम्हाला कळवू, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं.
तुमचा आरोप काय होता?
आमचा आरोप असाच आहे की त्यांनी आमच्या मुलीचं आणि या मुलाच्या मातेचं त्यांनी बळी घेतलाय, बळी त्यांनी खून केलाय, बळी नाही त्याला खून केलं करणं म्हणतात. जर डॉक्टरांनी प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांमध्ये जर काही एखादी व्यक्ती दगावली तर आम्ही डॉक्टरांचे आभार मानतो की नाही त्यांनी प्रयत्न केले. पण डॉक्टरांनी सिजर करताना आणि सिजरच्या वेळेस जेव्हा पोट शिवलं, त्या पोट शिवतानाच डॉक्टरांनी ते त्याच्या आतड्यासोबत त्याचं पोट शिवून टाकलं. त्याचा फोटो पण मी त्यांना दिलाय, त्याचा फोटो पण आम्ही यांना दिलाय. आतड्यांसोबतच त्याचं शिवून टाकलं आणि ते आतडं त्याच्यानंतर ते सडलं आणि त्याच्यानंतर त्या मुलीच्या पोटामध्ये पूर्ण पॉयझन झालं आणि ती मुलगी दगावली.
PMC report आलेली आहे.
PMची रिपोर्ट आहे ना आमच्याकडं.
काय म्हणतात PMC report?
PMच्या रिपोर्टमध्ये डायरेक्ट दिले त्यांनी, सर्जिकली मॅनेज म्हणून दिले.
जेव्हा आम्ही तिथे रिपोर्टिंग केली होती तेव्हा असं समजलं होतं की त्यांनी एक समिती बसवलेली आहे.
त्या समितीचं ती जी समिती त्यांनी पहिली बसवली, त्यांना तुम्हाला त्यांनी तुम्हाला तेव्हा पण सांगितलं होतं की समिती जी आहे आमची मिनी घाटीतली समिती राहील.
ते समितीचा तुमचा विश्वास आहे?
त्याच्यानंतर त्यांनी स्वतः समिती बदलली, समिती बदलून जालना घाटीला दिलं. कोणती समिती ही निष्पक्ष असते?
म्हणजे तुम्हाला समितीवरती विश्वास नाही का?
विश्वास तर नाहीच आहे हो. विश्वास जर असला असता तर त्यांनी आतापर्यंत दोषींची समिती अहवाल दिला असता ना. अजूनपर्यंत त्यांनी अहवाल दिला नाही. आता अहवाल ते म्हणतात की आमच्याकडे एक अहवाल आलेला आहे, अजून आमच्याकडे तो फॉरेन्सिक टीमचा अहवाल येणं बाकी आहे. म्हणजे फॉरेन्सिक टीमचा अहवाल कधी येईल?
किती घटना किती दिवस झाली?
हे कधी झालं सर?
घटना 8 जूनला झाली, मृत्यू 8 जूनला झाली, मुलगा झाला 2 जूनला, डिलिव्हरी झाली 2 जूनला, घटना झाली 8 जूनला. आम्ही भरपूर पेशन्स, आम्ही भरपूर आमचा जो संयम आहे तो पाळला. आम्ही मृतदेह जो आहे तो इथून डायरेक्ट चिकलठाणा घाटी इथं घेऊन गेलो होतो. तिथं कोणत्याही प्रकारची शासकीय मालमत्तेची किंवा कोणताही कशा अपशब्द म्हणा, आम्ही कोणताही असा गैरप्रकार केलेला नाही आहे आणि आतापर्यंत पण केलेला नाही आहे. पण इथून पुढं जर आम्हाला न्याय भेटला नाही आणि या मुलाला जर न्याय भेटला नाही तर आम्ही ते पण करायला तयार आहोत. वाटल्यास तर तुम्ही आम्हाला जेलमध्ये टाका, आम्ही जेल भरो आंदोलन ते पण करणार आहोत. आम्ही सगळ्या प्रकारचे आंदोलन करणार आहोत, जेणे प्रशासन या विषयावरती गंभीर लक्ष देईल आणि त्या जे जे ते जे आहेत, जे संबंधित अधिकारी आहेत त्यांना त्वरित बडतर्फ करा. आमची तर हीच मागणी आहे आणि यांना आर्थिक मदत करून द्यावी.
जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही भेटले तर त्यांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला?
त्यांनी आश्वासन असंच दिलं की आता जे स्वामी सर आहेत ते दुसऱ्या मीटिंगमध्ये आहेत, त्यांनी आमचं निवेदन घेतलं. ते बोलले की तुम्ही आता हा मोर्चा स्थगित करा, आम्ही साहेबांशी बोलतो आणि तुम्हाला लवकरात लवकर या विषयावरती तुम्हाला कळवतो.
मग आज मोर्चाचं आयोजन केलं होतं का तुम्ही?
आज मोर्चाचं आयोजन केलं. आम्ही 10 दिवस अगोदर आपलं पोलीस आयुक्तांना आम्ही निवेदन दिलं होतं की आम्ही आज मोर्चा करणार आहोत म्हणून.
अच्छा. मग तुम्ही स्वामी जिल्हाधिकाऱ्यांना रद्द करा म्हणून सांगितल्यामुळे तुम्ही रद्द करताय का आज मग?
जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला रद्द करा म्हणून सांगत, म्हणजे ते म्हणतात की तुम्ही थोड्या थोड्या दिवसासाठी स्थगित करा.
हां, स्थगित करा.
म्हणजे आम्ही हे आंदोलन स्थगित, आम्ही आमचं आंदोलन कधी स्थगित होणार नाही, हे आंदोलन कधीच स्थगित होणार नाही.
बर.
जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन स्थगित होणार नाही. हा जन आक्रोश मोर्चा आहे. उद्या आम्ही जेल भरो आंदोलन करू, त्याच्यानंतर धरणे आंदोलन करू.
मग आजचं
तुमची मागणी काय असेल?
आमची मागणी हीच आहे की मुलाचं संगोपन, त्याचं शिक्षण आणि जो परिवार आहे पीडित परिवार, त्यांना 50 लाखाची आर्थिक मदत करावी. आणि हा असा कॉज आहे आणि हा असा जो आहे ना, असा नियम आहे, जेव्हा सरकारी लोकांकडून, सरकारी डॉक्टरांकडून किंवा सरकारी रुग्णालयात जेव्हा एका मातेचा मृत्यू होतो त्याच्यानंतर असा कॉज आहे, असा प्राविधान आहे की त्याच्या मुलाचं संगोपन आणि त्याची आर्थिक जे मदत आहे ते सरकार करते. म्हणून आम्ही ही मागणी केली. आम्ही असंच उठून सुटून चाललो आणि आंदोलन करतोय असा काहीच प्रकार नाही आहे साहेब. जे आहे ते आहे. आणि जे निष्पक्ष, आम्हाला एकच बोलायचं आहे, तुम्ही निष्पक्ष चौकशी करा, निष्पक्ष न्याय करा. सगळ्यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये सगळ्यांना समान हक्क आणि समान अधिकार हे सगळं दिलंय. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज जर देवळामध्ये मंदिरामध्ये गेले असते आणि त्यांनी जर शिक्षण जर केलं नसतं तर आज आम्हाला इथं उभं राहण्याचा पण अधिकार भेटला नसता.
सर, आपलं नाव?
माझं नाव अनिल बरसावणे.
धन्यवाद. एक मिनिट, तेच थांबा, यांना शिकवा, यांना क्लोज घ्या.
यवतमाळ वाशिमचे खासदार संजय देशमुख यांनी राज्य सरकारसमोर यवतमाळ वाशिम जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीबाबत गंभीर मुद्दा उपस्थित केला. 12 सप्टेंबर रोजी शासनाने वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसानीसाठी तात्काळ मदत जाहीर केली. हा निर्णय स्वागतार्ह असला तरी यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्याकडे संपूर्ण दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला आहे. यवतमाळ जिल्ह्यात मे आणि सप्टेंबर या काळात झालेल्या अतिवृष्टीमुळे तब्बल 3,11,021 शेतकऱ्यांचे तर 2,34,853 हेक्टरवरील शेतकऱ्यांचे शेतीचं प्रचंड नुकसान झाले. मुख्यमंत्री 13 सप्टेंबर रोजी यवतमाळ दौऱ्यावर आले होते आणि पूर्ण मदत दिली जाईल असं आश्वासनही त्यांनी दिले होतं. तर शासनाने तातडीने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत केली नाही तर इथे आत्महत्येचं प्रमाण पुन्हा वाढण्याची शक्यता असल्याचंही त्यांनी सांगितलंय. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या शुभदिनी पंतप्रधानांनी शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून तात्काळ मदत मिळवून द्यावी हीच त्यांच्याकडे माझी नम्र विनंती आहे असंही त्यांनी नमूद केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी.
मी माध्यमामार्फत राज्य सरकारसमोर एक गंभीर मुद्दा मांडू इच्छितो. 12 सप्टेंबर रोजी शासनाने वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानासाठी तात्काळ मदत जाहीर केली. हा निर्णय स्वागतार्ह आहे, परंतु याच वेळी यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्याकडे संपूर्ण दुर्लक्ष करण्यात आले आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये मे ते ऑगस्ट कालावधीत झालेल्या अतिवृष्टीमुळे तब्बल 16,302 शेतकऱ्याचे 10,720 हेक्टरमधील शेतीचे नुकसान झाले आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर हानी होऊनही शासनाने या शेतकऱ्यासाठी कोणती ठोस मदत आजपर्यंत जाहीर केली नाही. यवतमाळ जिल्ह्याची परिस्थिती जर अधिक गंभीर आहे. मे ते सप्टेंबर या काळात झालेल्या पावसामुळे 3,11,021 शेतकऱ्याचे 2,34,853 हेक्टरवरील शेतीचे प्रचंड नुकसान झाले असून कापूस, सोयाबीन, तूर यासारख्या खरीप पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले.
शेतकऱ्याचे संपूर्ण पीक पाण्याखाली गेले आहे. अनेक ठिकाणी घरं, जनावरे, रस्ते, विहिरीसाठी मोठा फटका बसला आहे. मुख्यमंत्री स्वतः 13 सप्टेंबरला यवतमाळ दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी यवतमाळमधील शेतकऱ्यांना पूर्ण मदत मिळेल असे आश्वासन दिले होते. मात्र आजपर्यंत प्रत्यक्षात एकही शेतकऱ्याच्या हातात मदतीचा एक रुपयाही पोहोचला नाही. आश्वासन दिले जातात पण वास्तवात शेतकरी अडचणीत राहतात. यवतमाळ हा जिल्हा आधीच शेतकरी आत्महत्याग्रस्तासाठी कुप्रसिद्ध आहे. ज्या शासनाने तातडीने नुकसान शेतकऱ्यांना मदत केली नाही, इथे आत्महत्याचे प्रमाण वाढण्याची भीती आहे. माझी शासनाकडे मागणी आहे की तात्काळ पंचनामे पूर्ण करून आर्थिक मदत जाहीर करावी. पीक विमा कंपन्यांवर दबाव टाकून नुकसान भरपाईसाठी मिळवून द्यावी. घरे, जनावरे आणि रस्त्याच्या नुकसानासाठी स्वतंत्र पॅकेज घोषित करावे. तसेच भविष्यात अशी परिस्थिती उद्भवू नये म्हणून सिंचन प्रकल्प, जलखोलीकरण, नदी खोलीकरण आणि जलव्यवस्थापनाचा दीर्घकालीन उपाययोजना राबवाव्यात. मी आपल्यासमोर सांगू इच्छितो की 12 तारखेला जो GR या ठिकाणी निघालेला आहे त्याची प्रत मी या ठिकाणी दाखवत आहे. याच्यामध्ये यवतमाळ जिल्ह्याचा कुठेही याच्यामुळे या जिल्ह्यामध्ये यवतमाळ आणि वाशिमचा कुठेही या ठिकाणी उल्लेख नाही. जे काही पैसे मंजूर झालेले आहे ते नागपूर विभागामध्ये वर्धा, चंद्रपूर आणि हिंगोली आणि सोलापूर असे, पुणे विभागामध्ये सोलापूर असा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. परंतु यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यावर या ठिकाणी शेतकऱ्यावर अन्याय झालेला आहे. आणि मुख्यमंत्री साहेब आता 12 तारखेला येऊन गेले, मोठमोठ्या घोषणा त्या ठिकाणी केल्या त्यांनी आणि त्यांनी सांगितलं की शेतकऱ्याच्या पाठीमागं मी खंबीरपणे उभा आहे. त्याचा व्हिडिओ सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. पाहता आपले यवतमाळ जिल्ह्यामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी आले होते, काय म्हटलं ते पहा.
नुकसान झालंय या प्रत्येक शेतकऱ्याला राज्य सरकार पूर्ण मदत करेल.
एकीकडे मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी म्हणत आहे की बा मी यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पूर्णपणे मदत करेल, परंतु मुख्यमंत्री साहेब यवतमाळ जिल्ह्यामध्ये आल्यानंतर 12 तारखेचा हा GR आहे, त्या GR वर ते सही करून आले असतील बहुतेक, परंतु त्यांना यवतमाळ वाशिमचा विसर त्या ठिकाणी पडलेला आहे. हे मी त्यांच्या लक्षात या ठिकाणी आणून दाखवतो आहे. म्हणून या GR मध्ये कुठेही यवतमाळ वाशिमचा उल्लेख आमच्या शेतकऱ्याचं नुकसान झालं त्याच्यामधला 0% या ठिकाणी आहे. आणि एकीकडे मुख्यमंत्री आमच्या यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यासमोर भाषण करताना सांगतात की संपूर्णपणे त्या ठिकाणी मी पाठीमागे राहील. एवढी तफावत बोलण्यात आणि कृतीत या ठिकाणी दिसून आलेली आहे.
दिनांक 15 सप्टेंबर रोजी बीबी महसूल मंडळातील किनगाव जट्टू परिसरात ढगफुटी सदृश पावसाने थैमान घातल्याने शेतकऱ्यांच्या कपाशी, सोयाबीन आणि भेंडी या पिकाचं प्रचंड नुकसान झाले. त्याचबरोबर लोणी नदीपात्राने पाणी पातळी ओलांडल्याने पिकासह शेतातील माती देखील वाहून गेली असून शेतकऱ्यांनी शासनाकडे तात्काळ पंचनामे करून पिकाची आणि विहिरीचं झालेल्या नुकसानीचं अनुदान देण्याची मागणी केली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
आणखी एक शेतकरी आहेत आणि त्यांच्याकडून आपण या नुकसानाबद्दल माहिती घेणार आहोत. भाऊ, आम्हाला सांगा, या 15 सप्टेंबरच्या पावसामध्ये आपलं काय नुकसान झालंय?
15 सप्टेंबरच्या दिवशी हे ढगफुटी दृश्य झाल्यामुळे आमचे नदीकाठची विहीर असल्याने ढसळून गेली. तर आता ते हेच आता दिवाळी समोर डोक्यावर आली. आता खर्च करावा तर कशामुळे करावा? असे ढगफुटी दृश्य पाहून का तरी काय करावं? याच्या एक तर नाही सरकारनं काही मदत दिली, हे काय दिली, सोयाबीन कपाशीमुळे नुकसान झालेले. एक तर आता दिवाळी डोक्यावर आल्यामुळे एक तर आत्महत्या करायची वेळ आली जवळ, जे विहीर ढसळली, हे झालं, नुकसान झालं तारखेमुळे.
याच्या अगोदर झालेल्या पावसामध्ये पंचनामे वगैरे काही झालेत का?
नाही झाले, याच्या अगोदर झालेले पंचनामे झाले नाही. त्वरित पंचनामे व्हावे अशी ही मी विनंती करतो.
किनगाव जट्टू सज्जाचे तलाठी घरजाळे साहेब आपल्या सोबत आहेत आणि आज ते प्रत्यक्ष या शेतकऱ्यांच्या नुकसानीची या ठिकाणी प्राथमिक पाहणी करत आहेत. तर आपण जाणून घेऊयात त्यांची प्रतिक्रिया. साहेब, आम्हाला एक सांगा की आपण आज ही परिस्थिती पाहता, या ठिकाणी पाहणी करताय, तर आपल्याला कशा पद्धतीने या ठिकाणी परिस्थिती दिसत आहे?
हे 15 तारखेला दुपारी 2च्या आसपास खूप जोराचा पाऊस सुरू झाला होता आणि मी याच वेळेला कार्यालयातच उपस्थित होतो आणि मी त्या विहिरीचे ते पंचनामे वगैरे करण्यासाठी फिरत आहे.
हे होते घरजाळे साहेब आणि त्यांनी या ठिकाणी सांगितलं की आम्ही या ठिकाणी पाहणी केली आणि या नुकसानीचा ते शासनाकडे पाठपुरावा करणार आहेत. तर परिस्थिती एवढी भयावह आहे की या शेतकऱ्यांना आता दिवाळी तोंडावर आली, काहींच्या विहिरी खचल्यात, त्या कपाशीचं नुकसान झालंय, सोयाबीनचं नुकसान झालंय आणि अगोदरसुद्धा नुकसान झालेलं होतं, परंतु तेव्हासुद्धा फक्त पंचनामे झालेत आणि प्रशासनानं फक्त कागदी घोडे नाचवलेत. तर या शेतकऱ्यांची अशी अपेक्षा आहे की आता लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी आणि या शेतकऱ्यांची दिवाळी गोड करावी. मी रघुनाथ आघाव, News Marathi 24x7, नवा भारत नवा विचारसाठी, किनगाव जट्टू, बुलढाणा.
शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांच्याकडे अनेक रुग्ण आपली समस्या घेऊन आले, तर रुग्णालयाच्या भोंगळ कारभाराविषयी तक्रारी घेऊन आले असता डॉक्टर बच्छिरे आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी ग्रामीण रुग्णालयात धडक दिली. यावेळी रुग्णालयात रुग्णाच्या रांगा लागलेल्या होत्या. या प्रसंगी डॉक्टर ऋतुजा चव्हाण ह्या एकमेव डॉक्टर तेथे हजर होत्या. त्यांच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही कामासाठी एकही डॉक्टर तिथे हजर नसल्याने रुग्णाची हेळसांड होताना डॉक्टर बच्छिरे यांनी पाहिले. यानंतर त्यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांना फोनवरून विचारणा केली असता ते अकोला येथे होते अशा जबाबदार व्यवहारामुळे कोणी रुग्ण दगावला तर जबाबदार कोण? तसेच याच ठिकाणी 2 महिन्यापूर्वी एका रुग्ण बेडवर जळून खाक झाला होता, तेव्हाही तेथे एकही डॉक्टर हजर नव्हता. त्यामुळे अशा बेजबाबदार डॉक्टरांवर कार्यवाही झालीच पाहिजे अशी मागणी येथे जोर धरते. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाचे हे जिल्हा अधिकाऱ्यांना भेटून तक्रार देणार असल्याची माहिती सूत्राकडून प्राप्त झाली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
ह्या औषधी आहेत, ह्या औषधी जून 2025 मध्ये एक्सपायर झालेल्या आहेत, जून 2025 मध्ये. आणि इथे सरकारी दवाखान्यामध्ये सर्रास ह्या दिल्या जात आहेत. तुम्ही काय झोपा काढता का? होतात तुम्ही आजही नाही आणि 6:30-7ला येऊन करणार काय तुम्ही इथे? इथे पेशंटची अवस्था खराब आहे, तिथं सगळे पेशंट आलेले आहेत, त्यांना बघणारं कोण नाही. आठवड्यातून 1-2 दिवस इथे येतात. ग्रामीण रुग्णालय लोणार इथे भेट दिली असता
थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट.
इथले वैद्यकीय अधिकारी हे आठवड्यातून 1 किंवा 2 दिवस येतात. अकोल्याला राहतात, अकोल्याहून अपडाऊन करतात आठवड्यातून 2 दिवस. मग हा कारभार चालतो कसा हेच बघण्यासाठी आम्ही इथे आलो होतो. आणि आजही कालही नव्हते, आजही ते हजर नाहीत. आणि फोन केला तर कर्मचाऱ्यांनी त्यांनी बरोबर सांगून ठेवलेले, कोणी आलं तर असं विचारायचं, सर किती वेळ हे यायला, पोहोचायला किती वेळ आहे. मग ते बरोबर समजून जातात की लगेच सांगतात नाही मी रस्त्यानंच आहे. कुठे गेला होतात? इथे हालचाल रजिस्टर नाही. हालचाल रजिस्टरमध्ये नोंद करावी लागते मी कुठे चाललो, काय कामाने चाललो. आठवड्यातून 1 दिवस इथे येतात आणि इथला रुग्णालय हे हवेवर सोडून जातात. त्या शिकाऊ डॉक्टरांना कसं कळायच्या मोठ्या मोठ्या आजार आज आजारानं ग्रस्त आहे. लोणार तालुक्यामध्ये अतिवर्षा झालेली, अति पाऊस झालेला आहे, यामुळं अनेक आजारांचं संकट या सामान्य लोकांवर आलेलं आहे आणि त्याला आधार हे सरकारी हॉस्पिटल आहे. जर इथंच डॉक्टर हजर नसतील तर मग त्या लोकांनी करायचं काय? आणि एखादा पेशंट जर दगावला तर त्याची जबाबदारी कुणाची? त्या वैद्यकीय अधिकाऱ्याची, त्या शिकाऊ डॉक्टरची का कुणाची?
एका शेतकऱ्यांचा साधा फोन आणि थेट कार्यवाहीसाठी कृषी कार्यालयात धडकले सहकार मंत्री बाबासाहेब पाटील. हेच खरे जनतेसाठीचं सरकार. चाकूर तालुक्यातील या घटनेमुळे आता सगळीकडे चर्चा रंगली.
याविषयी आपण सविस्तर बातमी पाहतोय. वारंवार तक्रारी येत होत्या. अखेर सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी स्वतः चाकूर तालुका कृषी कार्यालयात धडक दिली. यावेळी तालुका कृषी अधिकारी यांच्यासह अनेक कर्मचारी गैरहजर असल्याचं उघड झाले. मंत्री पाटील यांनी तातडीने जिल्हा अधिकारी आणि कृषी उपसंचालकांना फोन करून कारवाईचे आदेश दिले. त्याचवेळी आनंदवाडीतील शेतकरी केळी अनुदान न मिळाल्यामुळे कार्यालयाच्या दारात ठाण मांडून बसले होते. मंत्री पाटील यांनी त्यांच्याशी थेट संवाद साधला आणि दिलासा दिला. याशिवाय शेतकऱ्यांच्या सोयीसाठी कृषी कार्यालय खालच्या मजल्यावर स्थलांतरित करण्याच्या सूचना देण्यात आल्या. तहसीलदारांना तातडीने पंचनामा करण्याचे आदेशही दिले. सरकार हेच खरं गोरगरिबांसाठी आहे, शेतकऱ्यांसाठी आहे आणि हेच काम सहकार मंत्री बाबासाहेब पाटील करत असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झाले. एका फोनवर सुरू झालेली ही कार्यवाही आता संपूर्ण तालुक्यात चर्चेचा विषय ठरली आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी दत्तात्रय बेंबडे यांनी घेतलेला सविस्तर आढावा.
खरं तर चाकूरच्या नियोजित दौऱ्यावरती होते, पण त्यांना शेतकऱ्याचे काही फोन आले आणि तात्काळ की कृषी कार्यालयामध्ये कुठलाही कर्मचारी उपस्थित नव्हता. अगदी बोटावर मोजणे इतपत कर्मचारी उपलब्ध होते. असं कळता सहकार मंत्र्यांनी आपला मोर्चा थेट शासकीय कार्यालयामध्ये वळवलाय आणि त्यांनी तंबी दिली आहे की शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जर हयगय केली तर कोणाची गय केली जाणार नाही. सर, तुम्हाला फोन आला तात्काळ तुम्ही लगेचच तिथे कार्यालय या संदर्भात.
माझं कामच आहे, माझं कर्तव्य आहे, लोकांनी त्यासाठी निवडून दिलंय. आणि हे ह्या ऑफिसा अनेक वेळेस तक्रारी आल्या, पेपरला बातम्या आल्यात, कलेक्टर मॅडमला तहसीलदार साहेब आले तिथे आणि त्यांच्या वरिष्ठालाही सांगितले, कारवाई करून आमचं समाधान आहे, आमचं काम झालं पाहिजे. काय आता तिथे 10 पैकी 3च अधिकारी आहेत, बाकीचे कुठे गेले? शेतकरी तर बसले, त्यांचे आलेले अनुदानाचे पैसे देत नाहीत, नीट बोलत नाहीत, उद्धट बोलतात. आम्ही वरिष्ठाला सांगितलंय ऑफिस ताबडतोब बदलून घ्या म्हणलं, ते कारवाई होणार आहे.
साहेब, तुम्ही आणखीन एक चांगला मार्ग म्हणजे लगेच बोललात, तिसऱ्या मजल्यावरती कार्यालय आहे, वयोवृद्धांना वगैरे वर जाता येत नाही, तुम्ही लगेचच.
हो, नाही नाही सांगितलंय ऑफिस बदलून घेऊ म्हणून सांगितलं.
ठीक आहे सर.
धन्यवाद.
तर ह्या होत्या गावाकडच्या ताज्या घडामोडीची झलक, शेतकऱ्यांचा आवाज, ग्रामविकासाचा प्रवास आणि ग्रामीण जनतेच्या समस्या. पुन्हा भेटूया नव्या बातमीसह. तोपर्यंत पाहत राहा news Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.